मी आत्ता आहे ऑलमोस्ट मराठीच्या स्टुडिओमध्ये. आज ऑलमोस्ट मराठी हॅक झाले, उद्या कदाचित आणि कोणतरी हॅक होऊ शकेल.
आम्हाला 12 बिटकॉइन्स हवेत.
बिटकॉइन्स?
येस.
12?
12.
आपल्या आयुष्यात लाईक नॉर्मल चालू असतं, कधी प्रॉब्लेम येतात, काय येतात, पण दररोज एक सवय लागली होती की दररोज ना ह्युमर शोधायचा सगळीकडे.
म्हणजे एकही दिवस असं जात नाही की आमच्या लाईक किंवा ह्याच्यात कॉन्स्टंटली लोक लाईक करून कॉमेंट करत नाही आहेत. ज्या दिवशी ते थांबलं त्या क्षणी मला कळलं समथिंग is wrong.
पण मग पोलिसांशी संपर्क काही साधला नाही तुम्ही कोणी?
पेज गेलं तर ठीक आहे, चालेल, पण ही जी टीम आहे ह्याच्यातले बॉन्ड्स कमी झाले तर मग परत बाउन्स बॅक करणे is a bit more difficult.
म्हणजे ही कम्युनिटी म्हणून आपण जर एकत्र काम करत असू तर ती कम्युनिटी मदतीला येते की नाही?
पण काही काही असे कॉमेडी लोक असतात जे DM करतात.
आणि मला म्हणला, धमक्या दिल्या त्यांनी पहिल्या की तुझ्या फॅमिली ग्रुपमध्ये पॉर्नोग्राफिक कंटेंट टाकेल, तुला बदनाम करून टाकेल. आणि मी ठीक आहे कर म्हणलं. आणि हो.
Maybe वही चाहता. इन्स्टा चांगला आहे की युट्यूब चांगलं आहे? हे हॅक झाल्यानं तुम्ही पुन्हा सुरू करणार म्हणताय, यातनं आलेलं शहाणपण काय आहे?